आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. A farmer once had a magical hen. Farmer म्हणजे शेतकरी, मॅजिकल म्हणजे जादुई, हेन म्हणजे कोंबडी. एकदा एका शेतकऱ्याकडे जादुई कोंबडी होती. Every day that hen would lay one golden eggs. Golden म्हणजे सोन्याचे, एग्ज म्हणजे अंडे. ती कोंबडी रोज एक सोन्याचे अंडे घालत असे. He used to sell that golden eggs in the market. Sell म्हणजे विकणे. ते सोन्याचे अंडे शेतकरी बाजारात नेऊन विकायचा. But one day he thought there must be more. Thought म्हणजे वाटणे किंवा विचार करणे. पण एके दिवशी शेतकऱ्याला वाटले की आणखी काही असावे. So the next day he took a knife and cut its belly. Took म्हणजे घेतले, नाईफ म्हणजे चाकू, बेली म्हणजे पोट. त्यामुळे दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याने चाकू घेऊन कोंबडीचे पोट कापले. But there was no eggs. पण त्यात अंडी नव्हती. मॉरल, तात्पर्य. Greed can lead to great loss. Greed म्हणजे लोभ, लेड म्हणजे परिणाम होणे. लोभामुळे मोठे नुकसान होऊ शकते. धन्यवाद.